तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा अमोल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या बर्थडेच्या दिवशी आपण आणली होती आंब्याची कलम आणि ती कलम लावण्यासाठी तुमच्या भावाची चालली होती धडपड. जवळजवळ आपल्या सगळ्याच पब्लिकनं आपल्या इंस्टाग्रामचा मिनी व्लॉग पाहिलाच असेल आणि त्याला तर तुम्ही आता भरपूर प्रेम दिले. जसा सपोर्ट तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला करताना तसा सपोर्ट आपल्या इथून पुढे युट्यूबला पण करा, कारण तुमच्या भावाला आता सध्या तुमची गरज आहे. चायला या उन्हाना पार एवढं परेशान करून टाकलं का तुमच्या भावाला पार एवढंसं गड्ड खांदाला पण मोक्कार घाम येऊ राहिला. जेव्हा मी इंस्टाग्राम सुरू केलं तर त्यावेळेस मला व्ह्यूज येत होते 150 ते 200, जास्तीत जास्त 1000. त्यावेळेस माझं एक स्वप्न होतं की मला माझ्या एका व्हिडिओला तरी 100K पेक्षा जास्त व्ह्यूज आले पाहिजे. ही गोष्ट जरी तुम्हाला आता छोटीशी वाटत असली, पण त्यावेळेस माझ्यासाठी खूप मोठी होती बरं का. आणि तुम्ही या शेतकऱ्याच्या पोराला म्हणजे तुमच्या भावाला झिरो टू hero बनवून टाकलंय. 150 ते 200 व्ह्यूज मध्ये खेळणारं पोरग आज मिलियनच्या व्ह्यूज मध्ये खेळतंय. मला असं कधी वाटलं बी नव्हतं की एका साधारणशा शेतकऱ्याच्या पोराला एवढी पब्लिक सपोर्ट आणि प्रेम करीन म्हणून. आज मी जिथं बी जातो तिथं बी तुमच्या भावाचा स्वागत आणि सन्मान केला जातो. याचं कारण म्हणजे तुम्ही बरं का, फक्त पब्लिक. तुमचे उपकार किती मानू हे मला समजत नाही. बाकी सगळं सोडा, तुम्हाला बोलू बोलूच तर इकडे आंब्या झाड लावलं पण आणि हौदाहून पाणी भरून आणलं तरी आपल्या गप्पा संपाचं काही नाव घ्यायनाच. चला तर मग आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो बरं का. तुम्ही करून टाका आपल्या चॅनलला सबस्क्राईब. मी जातो आता घरी. लवकरच भेटू आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.